गेल्या काही दिवसांपासून मध्य प्रदेशातील सातपुडा पर्वतरांगांमध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे विदर्भातील जलस्रोतांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. या संदर्भात अमरावती जिल्ह्यातील मोर्शी तालुक्यात असलेल्या सिंभोरा धरणाचे दरवाजे उघडण्यात आले आहे. गेल्या 2 दिवसांपासून हे दरवाजे उघडे असून यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.
अमरावती जिल्ह्यातील मोर्शी येथे असलेले सिंभोरा धरण पूर्ण क्षमतेने भरण्याच्या मार्गावर आहे. गेल्या 3 दिवसांपासून सातपुडा पर्वतरांगांमध्ये संततधार पाऊस सुरू असल्याने धरणातील पाण्याची पातळी 92% पर्यंत पोहोचली आहे. त्यामुळे प्रशासनाने सिंभोरा धरणाचे 7 दरवाजे प्रत्येकी 40 सेंटीमीटरने उघडले आहेत. पाण्याच्या या विसर्गामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. विशेषतः वर्धा नदीकाठच्या लोकांना काळजी घेण्यास सांगितले गेले आहे. स्थानिक प्रशासनासोबतच NDRF आणि इतर आपत्कालीन सेवांनाही सतर्क राहण्यास सांगितले आहे. जलसंपदा विभाग परिस्थितीवर बारकाईने लक्ष ठेवून आहे आणि आवश्यकतेनुसार आणखी दरवाजे उघडण्याचा निर्णय घेतला जाईल.
सिंभोरा धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू असल्याने नदीकाठच्या गावांमध्ये प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिला आहे. पावसाचा जोर असाच कायम राहिल्यास धरणातून आणखी पाणी सोडावे लागेल. त्यामुळे या भागातील नागरिकांनी सुरक्षिततेची काळजी घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे.